येळकोट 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 येळकोट. आज दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. बांधवांनो, दीपक भाऊ बोराडे हे सहा दिवसापासून उपोषण करतात. शासनाचा कोणताही प्रतिनिधी आमच्या नेत्याला भेटण्यासाठी आलेला नाही. म्हणजे धनगर समाजाला या सरकारने गृहीत धरलं काय, असा सवाल माझा या शासनाला आहे. धनगर समाज भोळा जरूर आहे, पण त्याचा तिसरा डोळा जर उघडला ना तर तुमचं सरकार उलट पालट केल्याशिवाय शांत बसणार नाही. दोन हजार चौदा साली तुम्ही आम्हाला फसवलं. सत्तेवर येण्यासाठी तुम्ही आम्हाला खोटे आश्वासन दिली. मला तुम्ही सत्तेवर बसवा, पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला आरक्षण देतो. देवा भाऊ, क्या हुआ तेरा वादा दोन हजार चौदा का? धनगर समाज खूप प्रामाणिक जात आहे. जर एखाद्या माणसावर विश्वास टाकला त्याच्यासाठी जीव देण्यासाठी तयार होते. जर तुम्ही आमचा विश्वासघात करत असाल तर तुमचा जीव घ्यायला या महाराष्ट्रातील धनगर समाज मागे पुढे पाहणार नाही. दीपक भाऊच्या जर केसाला बी धक्का लागला आणि त्यांच्या जर प्रकृतीला काही जरी झालं तर या महाराष्ट्रामध्ये एकही मंत्र्याला रस्त्यावर फिरू देणार नाही. दीपक भाऊ बोललेलेच आहे, दोन हजार चो सॉरी दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस तारीख सप्टेंबर महिना या दिवस तुमची शेवटची तारीख आहे. जर तुम्ही या दिवसाच्या आत आमचे आरक्षण आम्हाला जर नाही दिलं, आरक्षणाची अंमलबजावणी जर नाही केली तर पंचवीस तारीख ही आमची राहील. या महाराष्ट्रामध्ये जशी नेपाळमध्ये परिस्थिती झाली त्यापेक्षाही भयंकर परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात करून दाखवू. दीपक भाऊचा फक्त इशारा काफी आहे. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहू शकता, या भगवा प्रांत चॅनलच्या माध्यमातून उद्रेक झाल्याशिवाय आम्ही उद्रेक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, भगवा प्रांत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ST आरक्षण अ, या संदर्भात जालना येथे अमरण उपोषण चालू आहे दीपक भाऊ बोराडे यांचं. तिथं आपण आज आपण आलेलो आहोत. तिथं आज समाजरत्न स- समाजाची मुलक म- मैदानी तोप श्री जवान साहेब आलेले आहेत. त्यांचं आपण मत जाणून घेऊ.
येळकोट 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 येळकोट, बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं. आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाज बांधवाला जालन्याच्या भूमीतून मी आव्हान करू इच्छितो की धनगर समाजाचे नेते आदरणीय दीपक भाऊ बोराडे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जालना भूमीमध्ये अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज गेली पाच सहा दिवस झालं दीपक भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. शासनाचा एक सुद्धा प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. माझी हात जोडून सरकारला विनंती आहे, सरकार हे मायबाप असतं, मायबाप सरकारला आमची विनंती आहे, दोन हजार चौदा राहू द्या, दोन हजार एकोणीस राहू द्या, दोन हजार चोवीस राहू द्या, तिन्ही पाच पाच वर्षाच्या टर्म मध्ये धनगर समाजाने इमाने इतबारे महायुती सरकारच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलंय. आम्ही धनगर समाज तुम्हाला विचारणार नाही की तुम्ही आरक्षण कुणाला दिले किंवा काय केलंय, पण आमची एवढीच मागणी तुम्हाला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाजाला एस टी आरक्षण छत्तीसव्या क्रमांकामध्ये तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार शेड्यूल ट्राईब मध्ये धनगर समाजाला आरक्षण दिलंय. फक्त जर या राज्यामध्ये कोण धनगर असेल, आम्हाला विरोध करत असेल तर त्या धनगरानं समोर यावं आणि आम्हाला विरोध करावा. या राज्यामध्ये जर धनगर नसेल तर तो धनगर आहे, हे आम्हाला आज या ठिकाणी सांगायचं आहे. दीपक भाऊ गेल्या पाच सहा दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे. सरकारला माझी विनंती आहे, एखाद्या आंदोलनाला आमदार खासदार मंत्री झाला असतील आणि आमच्या आंदोलनाला जर दुजाभाव तुम्ही करणार असेल, आम्हाला जर तुम्ही गृहीत पकडणार नसेल तर सरकारला माझी विनंती आहे, चोवीस तारखेला अखंड महाराष्ट्राच्या धनगर समाजानं या ठिकाणी जालना भूमीमध्ये एक मोर्चाचं आयोजन केलंय आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत. चोवीस तारखेला जर सरकारचा प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही तर महाराष्ट्रातला धनगर समाज, ही धनगर समाजाची पोरं आता कुठल्या आमदार खासदार आणि मंत्र्याचं ऐकणार नाहीत, कुठल्या नेत्याचं ऐकणार नाहीत, कारण आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. दोन कोटी धनगर समाजाचं भलं झालं पाहिजे म्हणून, आमच्या हातामध्ये एसटीचा दाखला पडला पाहिजे म्हणून येणाऱ्या काळामध्ये चोवीस तारखेला जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्रातल्या कोणत्याच आमदाराला, कोणत्याच खासदाराला, कोणत्याच मंत्र्याला, मग सत्ताधारी असेल ना विरोधक असेल, याला रस्त्यावर महाराष्ट्राला धनगर समाज फिरू देणार नाही. दीपक भाऊच्या जर केसाला सुद्धा धक्का लागला तर या महाराष्ट्राचं चित्र काय होईल हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. आज माझा समाज हा बाळूमामाच्या भूमिकेत आहे. येणारा काळ बापू बिरू वाटेगावकरांचा होणार असेल, मल्हारराव होळकरांचा होणार असेल, यशवंतराव होळकरांचा होणार असेल, तर बाबासाहेबाच्या संविधानाला स्मरून आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आमचा अंत बघू नका. कारण आम्ही भरपूर सहन केलंय. गावगाड्यामध्ये आमच्या मेंढपाळावर, आमच्या माता भगिनीवर अन्याय अत्याचार झाले, बलात्कार झाले. अरे हजारो मेंढपाळाच्या पोराची डोकी फुटली, त्यावेळेस कोणीच रस्त्यावर आलं नाही. अरे आमच्यावर आज एवढा अन्याय अत्याचार झालाय, या अन्याय अत्याचाराला जर प्रशासन जाग घेणार नसेल, ऐंशी वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, आजही जावा धनगराच्या पाड्यावर, वस्तीवर, तांड्यावर, अरे आमच्या समाजाच्या वांड्यावर, तांड्यावर, वस्तीवर जाण्यासाठी रस्ता नाही.
लाईट नाही. आणि आज सुद्धा आमचा समाज, आमच्या समाजाला मशानभूमी नाही. देश स्वतंत्र होऊन ऐंशी वर्षे झाली. देश स्वतंत्र झाल्यानंतर आपला देश हा चंद्रावर गेला, पण माझा समाज बांधव गावाच्या बाहेर डोंगरावर आहे. ह्याचं भान आणि ज्ञान इथल्या सत्ताधारी पक्षाला असलं पाहिजे. या ठिकाणी विरोधकांनी आम्हाला सत्तर वर्ष फसवलं, म्हणून आम्ही महायुतीच्या पाठीशी गेलो. महायुती सरकारला माझी हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये धनगराचा तुम्ही अंत बघू नका. भरपूर काय आम्ही सोसलंय. जर येणाऱ्या चोवीस तारखेच्या आतमध्ये दीपक भाऊच्या आंदोलनाला मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ बनवा आणि पाठवा. दीपक भाऊची मागणी काय आहे, महाराष्ट्रातल्या दोन कोटी धनगराची मागणी काय आहे, त्यांना विचारा. जर आमचं आंदोलन तुम्ही आमच्या आंदोलनाची दखल जर घेणार असाल तर महाराष्ट्राचा धनगर समाज हा करारा जवाब तुम्हाला देईल. आणि सत्ताधाऱ्यांना जर हा इशारा आम्ही देऊ शकतो तर विरोधकांना खुश होऊ नका. तुम्हाला आयतं कोणीच मिळाले, समाज पेटलाय, त्याचा आम्ही राजकीय फायदा कोणाला घेऊ देणार नाही. सत्ताधारी राहू द्या, विरोधक राहू द्या, सगळे सवतीवरचे तुम्ही भाऊ आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला फसवण्याचं काम केलंय. सत्ताधारी आणि विरोधक ह्या दोघांना आमचा इशारा आहे, चोवीस तारखेच्या आत दीपक भाऊच्या प्रकृतीची खालावलेली जी अवस्था आहे त्याला काय कमी जास्त व्हायच्या अगोदर आम्हाला जर न्याय तुम्ही नाही दिला तर पंचवीस तारखेला महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचं, धनगर समाज भोळा आहे पण तो महादेवाचा डोळा तिसरा आहे, त्याच्यामुळे रस्त्यावर आमचा रुद्रावतार तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाला माझी विनंती आहे आणि त्यातल्या त्यात जालना जिल्ह्याच्या आजूबाजूच्या शहराच्या जेवढी काही गावं आहेत आपली धनगर समाजाची, बायका पोरं लेकरासहित येत्या चोवीस तारखेला या आपल्या समाजाचा लढा ताकदीने आपल्याला लढायचा आहे आणि आपली ताकद ह्या सरकारला जर झोंदिशाही करणार असेल, आज आम्ही जालन्यात चोवीस तारखेला शक्ती प्रदर्शन करतो. येणाऱ्या काळात जर तुम्हाला मुंबई ऐकायचं असेल तर मुंबईत ऐका, आणि जर मुंबईत जर तुमची ऐकायची अवस्था नसेल तर महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज असं तुम्ही गृहीत पकडू नका. या देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये धनगर समाजाची लोकसंख्या सोळा टक्के आहे. पाल, बघेल, गडरिया, धनगर ही आमची जी जात आहे, कुरबा आहे, अशी वेगवेगळ्या नावाने आम्ही सबंध देशामध्ये आहोत. देशाचं सरकार आणायचं कुणाचं ही ताकद धनगराची आहे. त्याच्यामुळं मुंबई तर सोडा, पण दिल्ली माझ्या मल्हारराव होळकरांनी दिल्लीच्या तख्तावर आमचा झेंडा लावला होता, दिल्लीला सुद्धा पॅक करायची ताकद या धनगर समाजाच्या युवकांमध्ये आहे. म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, धनगर समाज बांधवांनो, सरकारला जर ताकद दाखवून सरकारला जर रस्त्यावरची गर्दी कळत असेल तर ताकदीनं तुम्ही चोवीस तारखेला या. चोवीस तारखेला काय करताय बघू सरकार, त्याच्यानंतर दीपक भाऊ आव्हान करतील, त्यानुसार मुंबईला जायचं, कुठं जायचं, सत्ताधाऱ्याला कुठं बघायचं, विरोधकाला कुठं बघायचं, ही रस्त्यावरची लढाई खेळायला. कारण आम्ही रानात राहतो, आम्ही वनात राहतो. धनगराचं बारकं पोरग, धनगराचं बारकं पोरग हे येणाऱ्या लांडग्यात जर कळपात आमच्या लांडगा घुसला तर त्या लांडग्याला दोन हात करणार रानावनात राहणार, पावसाशी उन्हाशी वाऱ्याशी दोन हात करणारं धनगराचं पोरग आहे. त्याच्यामुळं चलत्या बोलत्या माणसाला येणाऱ्या काळात कशा पद्धतीने उत्तर द्यायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने कळतं. म्हणून सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे. दीपक भाऊच्या प्रकृतीची खालावलेली अवस्था बघून आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर मंत्रिमंडळ समितीकडे पाठवून द्या आणि आमचं म्हणणं काय विचारात घ्या, नाहीतर येणाऱ्या संकटाला सरकार असेल ना विरोधक पक्ष असेल ह्या सगळ्यांनी सामोरं जायची तयारी ठेवा, एवढीच विनंती करतो. येळकोट येळकोट जय मल्हार.
आज आपण येथे जालना येथे सुरू असलेल्या मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे यांनी घटनादत्त जे संविधानानं आपल्याला आरक्षण दिलेलं आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी जे उपोषण करते आमचे मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे गेल्या पाच ते सहा दिवसापासून उपोषण चालू आहे. तरी माझी सरकारला एक नम्र विनंती आहे, त्यांनी सध्याचे चालू मुख्यमंत्री तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भाजपचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण दोन हजार चौदाला जे स्टेजवरती येऊन सगळ्या सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या समोर आपण सर्वांच्या समोर जे शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगरांना आरक्षण देऊ, तेही आरक्षण ओबीसीला धक्का न लावता त्याच पद्धतीचा तुम्ही बोलून त्या ठिकाणी गेलात. परंतु आज गेले पाच ते दहा वर्ष झालं आपण सत्तेमध्ये आहात. त्या इथे जे बोर्ड लागले ते आपल्याला बोर्ड दिसत आहेत की फडणवीस साहेब क्या हुआ तेरा वादा. येणाऱ्या काळामध्ये चोवीस तारखेला दीपक भाऊ बोराडे जे आवाहन केले, चोवीस तारखेला तमाम महाराष्ट्राच्या सर्व धनगर सकल धनगर समाजांना माझी विनंती आहे की मोठ्या ताकदीनं आपण जालन्याकडे रवाना व्हावे आणि त्यांच्या प्रतिसादला हाक देत पूर्ण जालना शहर आहे ते पूर्ण पॅक करण्यात यावे. आणि जर तुम्हाला शासनाला जर मवाकीची भाषा कळत नसेल, झुंडशाहीची भाषा कळत असेल तर त्याही मार्ग आम्ही येणाऱ्या काळामध्ये अवलंबाला पुढे मागे पाहणार नाही. आतापर्यंत धनगर समाज हा संत बाळूमामा यांच्या विचाराने चालला होता, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही हाताच्या बाहेर आमच्या डोक्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला जर कळत नसेल तर आम्हाला बापू बिरू वाटेगावकर झाल्याशिवाय पर्याय या ठिकाणी राहणार नाही. एवढंच मी या सरकारला आमच्या समाज बांध समाज बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि परत एकदा कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी दीपक भाऊ बोराडे यांना इथे येऊन जी आपली ताकद दाखवायची आहे ती सरकारला पर्यंत पोहोचवण्याची ही लास्टची वेळ आहे. जय हिंद.
समाज बांधवाला जय मल्हार.
त्यासाठी आपण मोठ्या संख्येने आहोत. खरं म्हणजे एका मी दीपक रणनवरे, समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक, ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं यासाठी मी नोव्हेंबर महिन्यात आणि पंधरा ऑगस्ट पासून नऊ नऊ दिवस उपोषण केलेलं आहे.
आज दीपक बोराडे सर हे गेल्या सहा दिवसापासून आमर उपोषणाला बसलेले आहेत. शासनाला माझं एकच सांगणं आहे की देवेंद्र फडणवीसजी, आपण दोन हजार चौदा साली जे वचन धनगर समाजाला दिलं होतं की एस टी आरक्षणामध्ये धनगर समाजाला आम्ही बसू, हे आजपर्यंत तुम्ही याचा काही ठोस निर्णय घेतला नाही.
आणि उपोषण करत्याला काय त्रास आहे ते फक्त मी एकटा इथं जाणू शकतो, कारण मी या अनुभवातून गेलेलो आहे.
कॅबिनेटवर कॅबिनेट अशा बऱ्याच बैठका झाल्या, पण तुम्ही धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही.
म्हणून ज्या व्यक्तीनं आपल्या समाजासाठी, लेकराबाळासाठी, कुटुंबासाठी
तीनशे बेचाळीस कलम नुसार शेहेचाळीस छत्तीस नंबरला धनगर समाज हा एस टी प्रवर्गात असून याची याची दखल आजपर्यंत सत्तर वर्षाचा इतिहास झालेला आहे, याची दखल कोणत्याही शासनानं घेतली नाही.
शासनाकडे ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्यासाठी त्यांची ताकद म्हणून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलं पाहिजे. तुम्ही जर मोठ्या संख्येने या ठिकाणी दिसाल तर या उपोषणकर्त्याला काय एनर्जी भेटते हे मला माहिती.
हे धनगर समाजाचं दुर्दैव म्हणावं लागेल. आज देवेंद्र फडणवीसला एकच मला म्हणायचं आहे, साहेब तुम्ही म्हटले होते एस टी प्रवर्ग प्रवर्गामध्ये धनगर समाजाचा समावेश मी पहिल्या कॅबिनेटमध्ये करेल, तुम्ही दिलगिरी व्यक्त करणार आहात का की तुमचं सरकार येईपर्यंत तुम्ही धनगर समाजाला आश्वासन दिलं की मी सत्तेत आल्यानंतर धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं सर्टिफिकेट देईल आणि आरक्षण देईल, हे शब्द तुम्ही वापरले, ह्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणार आहात का?
म्हणून केवळ या ठिकाणी आपण एकटे न येता जसं आपण मंदिरात जातो, एकत्र येतो, आई वडील लेकरं बाळ मिसेस सगळ्यांनी मिळून या मंडपात एकत्रित येऊन आमच्या दीपक भाऊला आपण पाठिंबा दिला पाहिजे, समाजाला पाठिंबा दिला पाहिजे. आज ठीक आहे, जालना शहराचा एक खूप मोठा आपला समाज आहे, तरी आपण जास्तीत जास्त संख्येनं या मंडपात उद्यापासून या ठिकाणी खूप मोठी रेलचेल दिसली पाहिजे.
असं प्रसार माध्यमासमोर येऊन आपण धनगर समाजाला सांगण्यात यावं की मी दिलगिरी व्यक्त करतो की मी सत्तेत येण्यासाठी मी धनगर समाजाला खोटं बोललो आणि सत्तेत आल्यावर मी सत्ता भोगतोय, हे दुर्दैव अख्ख्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला समजू द्या.
मीही आमच्या समाजातील सर्व बंधू भगिनी या ठिकाणी घेऊन यायचा बरोबर प्रयत्न करा. आज घट बसत आहे म्हणून आमच्या समाजातील काही लोक नाही, पण मी तन मन या दोन्ही यानं दीपक भाऊ यांच्या सोबत आहे, सर्व समाजाच्या सोबत आहे.
हे मी तुमच्या भगवा प्रांत या मीडियाच्या वतीनं सांगण्याचा इथे प्रयत्न करतो.
मी दररोज या ठिकाणी आता हजेरी लावून फक्त आज इथं बोललोय, उद्यापासून मी खाली बसून घंटा दोन घंटे जसं आपण जसा वेळ भेटतो तसं मी सर्व बांधवांना विनंती करतो की उद्यापासून सहकुटुंब सहपरिवार इथे येऊन या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे.
आज आज दिवसेंदिवस दीपक बोराडे सरांची तब्येत खालावलेली आहे. दीपक बोराडेच्या तब्येतीला काही झालं तर अखंड महाराष्ट्र धनगर समाज रस्त्यावर उतरेल आणि उद्रेक असा होईल हे तुम्ही बघता डोळ्यांनी बघत राहाल.
धन्यवाद. जय मल्हार.
देवेंद्र फडणवीसला माझं सांगणं आहे, फडणवीस साहेब तुम्ही जे वादा केलेला आहे तो वादा पूर्ण केलेला नाही.
धन्यवाद सर.
तुम्ही दिलगिरी व्यक्त करा. सत्ता भोगण्यासाठी तुम्ही आले होते का? या समोर सांगा, मी दिलगिरी व्यक्त करतो, माझ्याकडून चूक झाली, मी सत्तेत आलो, आता तुमची गरज नाही, या आणि दिलगिरी व्यक्त करा. समाजाची तुम्ही समाजाची दिशाभूल करताय. समाजाला किती वेटी धरणार आहेत? इथं माणूस मरायला आलेला तरी तुम्ही तुमचा प्रशासनाचा एकही माणूस इथं आलेला नाही. तुम्ही काय करताय समजताय का तुम्हाला? महाराष्ट्र महाराष्ट्रातील अखंड धनगर समाज तुम्हाला विचारणार आहे. दोन हजार चौदा ला मतदान भाजप सरकारला आम्ही केला, दोन हजार एकोणीस ला भाजप सरकारला मतदान आम्ही केला, दोन हजार चोवीस ला भाजप सरकारला आम्ही मतदान केला. देवेंद्र फडणवीस आम्ही सत्तेत तुम्हाला बसवण्याचं काम या धनगर समाजानं केलेलं आहे. धनगर समाजानं फक्त भाजपला नाही तर सत्तर वर्ष जे सत्ता भोगणारे आहेत काँग्रेसचे त्यांनाही बसवलेलं आहे. ही खोड जी केलेली आहे राज्यघटनेमध्ये, ही खोड कोणी केली ती बघा. ती खोड काय आहे? छत्तीस नंबरला एस टी प्रवर्गात धनगड होता का धनगर होता, ही मिस्टेक सिली मिस्टेक कोणी केली आहे ही बघायचं काम हे सरकार तुमचं आहे. धनगर समाजाला आम्हाला आरक्षण पाहिजे, हे देण्याचं काम तुम्ही बोलून दाखवलंय दोन हजार चौदा मध्ये, हे झालं पाहिजे. अखंड धनगर समाजाच्या वतीनं मी तुम्हाला इशारा देतो की चोवीस तारखेपर्यंत तुम्ही दीपक भाऊ बोराडे यांना आश्वासन द्या. इथं येऊन तुमचा गव्हर्नमेंटचा कोणता माणूस अजून अद्याप इथं प्रशासनाचा कोणता माणूस आला नाही. तुम्ही कॅबिनेट बन कॅबिनेट बैठक घ्या आणि लवकरात लवकर धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण देण्याची भूमिका घ्या. एवढं बोलतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी जालना येथे आमचे मल्हार योद्धे आदरणीय दीपक भाऊ बोराडे हे गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि सरकार अजून कुठेही या उपोषणाच्या बाबतीमध्ये आम्हाला कुठं गांभीर्याने दिसत नाही.
या ठिकाणी समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य याचे मुख्य समन्वयक श्री दीपक भाऊ रणनवरे व त्यांचे सहकारी महेश भालेराव हे आपल्या या
येणाऱ्या चोवीस तारखेला शासनानं दोन दिवसात जर ह्या उपोषणाची दखल घेतली तर ठीक आहे, अन्यथा चोवीस तारखेला महाराष्ट्रातला पूर्ण धनगर समाज ह्या जालन्यामध्ये लाखोच्या संख्येने आलेला असेल आणि उद्या जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आहे.
दीपक भाऊला त्यांच्या समाजाच्या माध्यमातून सर्व समाजाचा पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी दीपक भाऊ आलेले आहेत.
याची गंभीर दखल आपल्या भगवा प्रांताच्या चॅनलच्या माध्यमातून माझी शासनाला हा इशारा आहे.
तरी त्यांनी आपलं मनोगत दोन शब्द व्यक्त.
आणि दीपक भाऊ यांच्या प्रकृतीला कुठेही काही जर धक्का लागला किंवा काही झाला तर महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा आहे.
जय मल्हार. या ठिकाणी.
धन्यवाद.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.